तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचा. तर माऊली आपल्या कृष्णासंगे आषाढी या सिरीजच्या दुसऱ्या vlog तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी. तर आपले आपले माऊलींची पालखी आळंदीमध्ये होती, तर आज ती तर मुकामी होती काल आळंदीमध्ये. तर आज पालखी मार्गस्थ झाली पुण्याकडे. तर इकडे बघू शकता तुम्ही, आज सकाळी सकाळी आज वीस तारखेला मार्गस्थ झाली पुण्याकडे. तर माऊली आजचा मुक्काम जो आहे पालखीचा तो म्हणजे वीस तारखेला पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहे पालखी माऊलींची.
आळंदीतून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत हजारो दिंड्या छोट्या मोठ्या सोबत असतात. आज माऊलींची पालखी म्हणजे वीस तारखे वीस जूनला माऊलींची पालखी पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे. माऊली आळंदीतून माऊलींचं पुण्याकडे प्रस्थान झालेलं आहे. पुण्याकडे पालखी मार्गस्थ झालेली आहे. हजारोंच्या लाखोंच्या संख्येने वारकरी माऊलींच्या पालखीसोबत आहे. माऊलींची पालखी आळंदीतून जेव्हा निघते तेव्हा गावकरी वेशीपर्यंत पालखीला वाटे लावण्यासाठी येत असतात. आळंदीतून निघाल्याच्या नंतर माऊलींची पालखी थोरल्या पादुका मंदिराजवळ थोडी विश्रांती घेते.
तर माऊली बघायचं पालखी मार्गावर आपल्याला सुंदर अशा प्रकारची विठुरायाची मूर्ती, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आपल्याला इथे बघायला भेटते.
आपण बघू शकतो इथे इंडियन आर्मी इन्स्टिट्यूट आहे पालखी मार्गावर, तर त्यांनी पण चहा आणि नाश्त्याची उत्तम सोय केलेली आहे. वारीमध्ये या फुगडी खेळणाऱ्या मुली वारकऱ्यांचं विशेष लक्ष वेधून घेत होत्या. माऊलींच्या पालखीचा पुण्यामध्ये दोन दिवस मुक्काम असतो आणि नंतर पालखी सासवडकडे मार्गस्थ होते. आपण बघू शकतो तर पालखी मार्गावर आपल्याला जागोजागी विठ्ठल रखुमाईचे असे देखावे बघायला भेटतात.
तर माऊली आपण बघू शकता की इथं पालखी मार्गावर इथे वारकऱ्यांच्या पायाची मालिश करण्यासाठी इथे मोफत सेवा आहे, इथे तुम्ही बघू शकता इकडे.
तर अशा प्रकारची सेवा इथे पावला पावलावर इथे पालखी मार्गावर केली जाते. तर माऊली आता पालखी पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे पुण्यामध्ये. तर तर माऊली तुम्ही बघू शकता दत्त दत्त मंदिर आहे. तर दत्त मंदिरासमोर असे छान प्रकारे रांगोळी काढले स्वागत पालखीचं स्वागत करण्यासाठी. माऊली आपण इथं बघू बघू शकता की माऊलींचे जे मानाचे जे बैल आहेत आणि अश्व आहेत त्यांचे इथे निवासस्थान आहे. इकडे मागे बघू शकता आपण जे माऊलीचा रथ घेऊन जाणारे जे बैल आहेत आणि त्यांचे अश्व जे आहेत त्यांचे इथे निवासस्थान.
माऊलींची पालखी पुण्यामध्ये दाखल झालेली आहे आणि ह्या आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर मंदिरासमोरूनच ही पालखी मार्गस्थ होत असते. तर माऊली कंटिन्यू करत राहा आपली सिरीज कृष्णासंगे आषाढी. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.